श्री शिवाय नमस्तुभ्यं, हर हर महादेव. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचे सर्वांचे आपल्या adhyatmik ShivPuran या चॅनलवरती. देवादिदेव महादेव विश्वपती अधिपती यांच्या सर्व चांगल्या तुमच्यावर कृपा करणार आहे, म्हणून हा व्हिडिओ तुमच्यासमोर घेऊन आलेली आहे. भक्तांनो, आज आम्ही तुम्हाला दारिद्र्य आणि दुःखांचा नाश करणाऱ्या भगवान शिवाचे अत्यंत पवित्र कथा ऐकना ऐकवणार आहे, त्या ज्यांचे वर्णन शिवपुराणातही आढळते. आणि असे म्हणतात की जो कोणी प्रामाणिकपणे ही कथा सुरुवातीपासून शेवटपर्यंत खऱ्या मनाने ऐकतो त्याच्या घरी गरिबी कधीच येत नाही. ही कथा ऐकल्यानंतर आजारी व्यक्तीला त्याच्या सर्व रोगापासून आराम मिळतो, तसेच अविवाहित मुलामुलींना वरसुद्धा प्राप्त होतो. आणि या कथेद्वारे आम्ही तुम्हाला हे देखील सांगणार आहोत की श्रावणामध्ये भगवान शिवाच्या कथा ऐकून कोणाला यश मिळते. तसंच श्रावणामध्ये तुम्हाला ही कथा ऐकायला मिळाली नसेल तर हरतालिकेपर्यंत ही कथा नक्की ऐकून घ्यावी आणि प्रत्येक सोमवारी सुद्धा ही कथा ऐकावी. तुमच्या भाग्यात नसलेल्या गोष्टीसुद्धा तुम्हाला प्राप्त होतील, तुमचे भाग्य बदलून जाईल. तुमच्यामुळे ही कथा आपण सर्वांनी सुरुवातीपासून शेवटपर्यंत ऐकावी ही मनापासून विनंती आहे. जर जर कोणीही भगवान शिव आणि माता पार्वतीची ही कथा कल्याणकारी कथा ऐकील तर त्याची भगवान शिवशंकरावरील भक्ती शतपटीने वाढेल. जर तुम्ही भगवान शिवाचे भक्त असाल तर तुम्ही भगवान शिवाचा अनादर करू नका. ही पवित्र कथा सुरू करण्यापूर्वी जर तुम्ही सर्वांना हा व्हिडिओ आवडला तर कृपया व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये हर हर महादेव ओम नमो पार्वती पते नमः कमेंट करा. भगवान भोलेनाथ तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करतील आणि तुमच्या कुटुंबावरील तुमच्यावरील सर्व संकटे, दुःख, दारिद्र्य नष्ट करतील. चला तर मग व्हिडिओला शक्तिशाली आध्यात्मिक पुराणातील पवित्र कथेला सुरुवात करूयात. एक पंडित त्याच्या पत्नी आणि मुलांसोबत राहत होता. त्यांच्या मुलाचे नाव सोमनाथ होते. तो पंडित रोज सकाळी उठून अंघोळ करून तुळशीच्या रोपाला पाणी घालत असे आणि रोज त्या शहरातील त्या नगरातील सर्व घरोघरी जाऊन कथा सांगत असे. पण त्या पंडिताने केलेली सर्व कामे त्यांच्या पत्नीला अजिबात आवडत नसायचे, कारण त्या पंडिताची पत्नी अनेक वर्ष भगवान भोलेनाथाची पूजा करायची आणि श्रावणात महिन्यातील सर्व सोमवारी व्रतही ठेवायची. मात्र हे सर्व करूनही त्यांना गरिबीचा सामना करावा लागला. त्यामुळे पंडिताच्या पत्नीला भगवान भोलेनाथाचा खूप राग आला आणि त्यांनी त्याची पूजा करणे बंद केले. त्याचप्रमाणे पंडित तरुण होता तोपर्यंत ते भगवान भोलेनाथाची कथा सांगून आणि पूजा अर्चा करून कुठून तरी मिळालेल्या पैशातून कुटुंबाचा उदरनिर्वाह करत असत. मग एके दिवशी पंडिताची पत्नी पुन्हा भगवान भोलेनाथाची पूजा करू लागते. ती मनात विचार करून भगवान भोलेनाथांची पूजा करायची की एक दिवस नक्की येईल जेव्हा माझ्या सर्व इच्छा पूर्ण होतील. आणि ती मनातल्या मनात स्वतःला शिव्या देखील देऊ लागली की आपण असे कोणते पाप केले आहे ज्यामुळे आपल्याला इतकी गरिबी सहन करावी लागली आहे. आता हळूहळू पंडित आणि त्याची पत्नी दोघेही खूप म्हातारे झाले होते आणि आता पंडिताच्या अंगात एवढी ताकदही उरली नव्हती की कुठल्याही शहरात जाऊन भगवान भोलेनाथांची सांग कथा सांगता येईल. आता पंडितसुद्धा सतत आजारी राहू लागले, कारण त्यांना अनेक रोगांनी घेरले होते आणि घर चालवायला कोणीच नव्हते. त्यामुळे पंडितसुद्धा चिंतेत राहू लागले. हळूहळू त्यांच्या घरात काही उरले नाही. त्याला उदरनिर्वाहासाठी संघर्ष करावा लागला. तेव्हा पंडिताची पत्नी खूप रागवते आणि भगवान भोलेनाथांची पूजा थांबवते आणि आपल्या पतीला म्हणते, आपण दोघे किती दिवस भगवान भोलेनाथांची पूजा करत राहणार, कारण शिवशंभूची आराधना करता करता आपण दोघेही खूप म्हातारे झालो आहोत, पण तरीही आपल्याला एवढ्या मोठ्या प्रमाणात उपासना करूनही काही फळ मिळालेले नाही. आम्ही इतक्या घरी गरिबीविषयी इतकं झगडत आहोत, आपली गरिबी दूर झाली नाही. आपण पूर्वीपेक्षा अधिक गरीब झालो आहोत. पूर्वीच्या गोष्टी ठीक होत्या, पण आता आपल्याला प्रत्येक छोट्या छोट्या गोष्टीसाठी रडावे लागते. त्या पंडिताची पत्नी पुढे त्या पंडिताला म्हणते, हे नाथ, मी मूर्ख आहे. मी एकदा भगवान भोलेनाथाची पूजा करणं थांबवलं आणि पुन्हा सुरुवात केली. श्रावणाच्या सर्व सोमवारी ना दिवस पाहिला ना वेळ पाहिला. मी दिवसेंदिवस भगवान भोलेनाथांची मनापासून पूजा केली, उपासना सुद्धा केली, रोज तपश्चर्या करून शरीर कमजोर केलं, नंतरही सर्व करून मला काहीही फळ मिळाले नाही. आणि आता तुम्ही शिवलिंगावर जल अर्पण करत आहात. शिवलिंगावर रोज जल अर्पण केल्यास तुमचा शिव काय देणार तुम्हाला? भक्तांनो, पत्नीचे हे म्हणणे ऐकून पंडित तिला काहीच बोलले नाहीत, कारण त्याचा प्रिय भगवान भोलेनाथांवर पूर्ण विश्वास होता. दुसरीकडे त्यांचा मुलगा सोमनाथ अजूनही शिक्षण घेत होता आणि काही दिवसातच त्याचे शिक्षण पूर्ण झाले. शिक्षण पूर्ण करून तो आपल्या घरी परतला आणि जेव्हा त्याने आपल्या आई आणि वडिलांना दुःखात पाहिले तेव्हा त्याने आपल्या भविष्याचा फारसाही विचार न करता आपल्या आई आणि वडिलांची सेवा करण्यास सुरुवात केली. त्याच्या सर्व हृदय त्याच्या आईवडिलांच्या प्रेमाने भरले होते. त्याने आनंदाने त्याच्या आईवडिलांच्या सर्व इच्छा पूर्ण करायला सुरुवात केली आणि घरातील सर्व जबाबदारी त्याच्या खांद्यावर घेतली. आपल्या वडिलांप्रमाणे त्यांनी शहराशहरात जाऊन भगवान भोलेनाथांची कथा सांगायला सुरुवात केली आणि कथाकथन करून मिळालेल्या पैशातून कुटुंबाचा उदरनिर्वाह सुरू केला. अशीच बरीच वर्षे निघून जातात, पण एके दिवशी त्या शहरातील प्रसिद्ध शिवमंदिरात प्रार्थना केल्यानंतर सोमनाथ तिथे उपस्थित शिवभक्तांना भगवान भोलेनाथांची पवित्र कथा ऐकवायला लागतो आणि म्हणतो की जो कोणी भगवान भोलेनाथांची ही पवित्र कथा ऐकेल तो खरा भक्त होईल. जो भक्त हा कथा मनापासून ऐकतो, भगवान भोलेनाथ त्यांच्या सर्व मनोकामना पूर्ण करतात.
सोमनाथ ही गोष्ट जेव्हा भक्तांना सांगत असतो तेव्हा त्याच मंदिरात त्या नगरचा राजा देखील आलेला असतो आणि ही गोष्ट तू राजा ऐकतो आणि सोमनाथाला म्हणतो, आजपासून तुम्ही माझ्या राजकन्येला रोज भगवान भोलेनाथांच्या कथा ऐकायला लावणार का? कारण मला माझ्या मुलीला चांगला वर मिळावा अशी माझी इच्छा आहे आणि त्यासाठी मी तुम्हाला रोज दक्षिणा म्हणून भरपूर पैसे देईन. राजाचे असे बोलणे ऐकून सोमनाथाला खूप आनंद होतो आणि तो राजा कन्येला रोज कथा ऐकायला तयार होतो. त्यानंतर राजाने सोमनाथाला आपल्या राजवाड्यात रोज राजकन्येला कथा ऐकवायला लावल्या आणि त्या पैशातून तो आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करू लागला. पण सोमनाथाच्या आईला ही गोष्ट आवडली नाही आणि तिला तिच्या मुलाच्या भविष्याची काळजी वाटत होती, म्हणून तिला रोजच याची काळजी वाटत होती. मग एके दिवशी पंडिताची पत्नी आपल्या पती देवांना म्हणते, मला माझ्या मुलाच्या भविष्याची चिंता आहे, कारण आमच्या आयुष्यात कसे तरी कमी झाले आहे, परंतु मला आपल्या मुलाच्या भविष्याची, आपल्या मृत्यूनंतर त्याचे काय होईल आणि आपल्या भक्तिपूजेची चिंता आहे. आपला मुलगा राजाच्या महालातून जी काही दौलत घेऊन येतो त्याने धनाने आपल्या कुटुंबाचे पोट भरते, पण बाकीचे सर्व मनोकामना कशा पूर्ण होतील? काय आता आपण फक्त पोट भरण्यासाठी जगायचं का? भक्तांनो, जेव्हा ही गोष्ट माता पार्वतीच्या कानी ऐकली तेव्हा माता पार्वती त्वरित भगवान भोलेनाथा यांच्याकडे पोहोचली. तेव्हा भगवान भोलेनाथांनी विचारलं, हे देवी पार्वती, आज तू तुम्ही खूप चिंतेत दिसत आहात. तेव्हा माता पार्वतीची भगवान भोलेनाथांना म्हणाली, हे शिव शंभू, तुम्ही त्रिकाल शक्ती आहात, तुम्ही सर्व काही माहीत आहे, तरीही अजून हा प्रश्न विचारत आहात. चला मी सांगू का मी इतकी चिंतेत का आहे? माझ्या चिंतेचे कारण हे आहे की पंडित आणि त्यांची पत्नी, तुम्ही या पती पत्नींची परीक्षा का घेत आहात? हे पंडित तुमचे प्रखर भक्त आहेत, पण तुम्ही त्यांचे जीवन फक्त अडचणींनी भरलेले आहे. तुम्ही त्याला त्याच्या पूजेचे फळ दिले नाही, म्हणून मी तुम्हाला विनंती करते की आता तुम्ही त्यांच्या जीवनाची काळजी घ्या, अन्यथा पुजारी आणि त्याची पत्नी तुमची पूजा करणं थांबवतील आणि तुमच्यावरचा त्यांचा विश्वास पूर्णपणे कमी होईल. आणि माता पार्वतीचे हे शब्द ऐकून भगवान भोलेनाथ माता पार्वतीला म्हणतात, हे देवी पार्वती, काळजी करू नकोस, कारण त्या ब्राह्मणाच्या सौभाग्याचे बीज आम्ही पेरले आहे. आपल्याला दोघांना त्या पंडिताच्या घरी जायचं आहे आणि आपल्याला पृथ्वीवर शिवलीला करायची आहे. असे म्हणत भगवान भोलेनाथाची माता पार्वतीसह पृथ्वीकडे निघतात आणि पृथ्वीवर आल्यावर दोघेही एका ऋषीचे रूप धारण करतात. साधूचे रूप धारण करून ते पंडिताच्या घराजवळ पोहोचतात आणि मोठ्याने त्या पंडिताला हाक मारतात, अलक निरंजन, घरात कोणी आहे का? हा आवाज ऐकून तो वृद्ध झालेला पंडित धावत येतो आणि म्हणतो, हे मुनीवर, तुमचे स्वागत आहे, मला सांगा मी तुम्हाला कशी मदत करू? मग भगवान भोलेनाथ ऋषीच्या रूपात त्या पंडिताला म्हणाले की आम्हाला आज रात्री तुमच्या घरी आराम करायचा आहे. तेव्हा तो वृद्ध पंडित मनात विचार करतो की हे तर आमचे पाहुणे आहेत, मी त्यांना नकार देऊ नये, कारण त्यांना वाईट वाटेल तर तर तो माझ्यासह माझ्या संपूर्ण कुटुंबाला शापही देऊ शकतो. पण माझ्या मुलाला कसे तरी पैसे मिळतात म्हणून मी त्यांचे स्वागत कसे करणार? माझा मुलगा खूप कष्ट करून, खूप मेहनत करून राजाच्या राजकन्येला कथा सांगून मिळेल तेवढे थोडेफार धन घेऊन घरी येतो आणि त्याच्या आईवडिलांचे पोट भरतो. आता आमच्याकडे काही शिल्लक राहिलेले नाही. मी याचा पाहुणचार करू तरी कसा करू? मी आता यांचे जेवण कशा प्रकारे बनवू मला समजत नाही. पंडित मनातल्या मनात बोलू लागला, हे मुनिवर, माझा मुलगा एका राजाच्या मुलीला भगवान भोलेनाथांचा कथा सांगून आमच्या तिघांचं पोट कसं तरी भरतो. त्यामुळे मी खूप प्रयत्न करून फक्त एकाच वेळच्या जेवणाची सोय करू शकतो. ही गोष्ट ऐकून साधूंचा रूप घेऊन आलेल्या भोलेनाथांनी त्या वृद्ध पंडिताच्या हातात एक पात्र दिले आणि त्यांना म्हणाले की आजपासून तुमच्या पत्नींना या पात्रामध्ये जेवण तयार करायला सांगा, त्यामुळे आपल्या सर्वांसाठी भोजन तयार होईल. साधूंनी म्हणजेच भगवान भोलेनाथांनी सांगितल्याप्रमाणे त्या पात्रामध्ये सर्वांच्या भोजनाची तयारी होते. हे सर्व दृश्य पाहून ते तिघेही खूप आश्चर्यचकित झाले. दुसऱ्या दिवशी प्रेमळ भक्तांनो, त्यांच्या दुसऱ्या दिवशी सोमनाथ राजकन्येला कथा ऐकण्यासाठी जायला निघाला होता. तेवढ्यात साधूचे रूप धारण केलेल्या भोलेनाथांनी सोमनाथाला विचारले, हे पुत्र, तू कुठे जात आहेस? तेव्हा सोमनाथांनी त्यांना सांगितले, हे ऋषी, मी आता या नगरीच्या राजाच्या कन्येला कथा ऐकवायला जात आहे. तेव्हा साधूचे रूप धारण केलेले भोलेनाथ सोमनाथांना म्हणतात, हे पुत्रा, आज जेव्हा तो राजकन्येला कथा ऐकवायला जाशील तेव्हा तू तिला विचारशील की तिची कोणती इच्छा पूर्ण होण्यासाठी ती प्रतिदिन भगवान भोलेनाथाची कथा ऐकते. अशा प्रकारे सोमनाथ राजवाड्यात पोहोचतो आणि राजकन्येला कथा ऐकवायला सांगतो. साधूंनी सांगितल्याप्रमाणे सोमनाथ राजकन्येला एकच प्रश्न विचारतो की तुझी कोणती इच्छा पूर्ण व्हायची बाकी आहे? तेव्हा राजकन्या सोमनाथाला म्हणते, माझी ही पू इच्छा पूर्ण व्हावी म्हणून मी रोज भगवान भोलेनाथांच्या कथा ऐकते, जेणेकरून मला असा वर मिळावा की ज्याची सर्व नगरात चर्चा होईल, त्यांच्या डोक्यावर चंद्र आणि सूर्य असतील आणि त्यांचे नशीब इतके चांगले असेल की त्याच्या घरी कोणत्याही गोष्टीची कमतरता नसेल. त्यांनी अशी लग्नाची मिरवणूक काढावी की आजपर्यंत अशी मिरवणूक कोणाचीही निघाली नसेल. राजकुमारीचे हे शब्द ऐकून सोमनाथ घरी परततात आणि ऋषीचे रूप धारण केलेल्या भगवान भोलेनाथांना सर्व गोष्टी सांगतात. तेव्हा भगवान भोलेनाथ सोमनाथाला म्हणतात, हे पुत्रा, ठीक आहे. आता दुसऱ्या दिवशी जेव्हा तू राजकुमारीला कथा ऐकवायला जाशील तेव्हा पुन्हा तोच प्रश्न विचार.
जर राजकन्येने तुला कालच्या गोष्टी सांगितल्या तर तू त्वरित तिला सांग की तुला पाहिजे तोच मी आहे आणि तिथून पळून जा. तेव्हा भ सोमनाथ ऋषीच्या रूपात असलेल्या भगवान भोलेनाथांना म्हणतात, हे ऋषी, मी गरीब पंडित आहे आणि त्या या नगराच्या राजाची मुलगी आहे. आमचे लग्न कसे होणार आणि तिने दिलेल्या दक्षिणेवर माझे घर चालते. पण जेव्हा राजाला कळेल की माझ्यासोबत या गरीब मुलासोबत त्याच्या मुलीचं लग्न करायचं आहे, तेव्हा तो मला व माझ्या संपूर्ण कुटुंबाला मृत्यूदंड देईल. म्हणून मला क्षमा करा, कारण मी हे करू शकत नाही. सोमनाथाचे म्हणणे ऐकून भगवान भोलेनाथांनी ऋषीचे रूप धारण केलेल्या सोमनाथाला म्हणतात, हे पुत्रा, ठीक आहे, आम्ही तुम्हाला या क्षणी संपूर्ण कुटुंबासोबत अभिशाप देऊ. या प्रकारे त्या साधूच्या चमत्काराने सोमनाथ आधीच खूप घाबरला होता. आता पुन्हा त्याच्याकडून असे शब्द ऐकून तो आणखीनच घाबरला आणि त्याच्या मनात विचार सुरू झाला की राजानंतर का होईना माझ्या कुटुंबाला आणि मला मृत्यू देणारच आहे आणि आता हे साधू मला आणि माझ्या कुटुंबाला अभिशाप द्यायला बसले आहेत. त्यापेक्षा मी या साधूचे पहिले ऐकतो, कधी ना कधी जीव जाणारच आहे. असा विचार करून त्यांनी त्यांना आश्वासन दिले की तुम्ही सांगितल्याप्रमाणे गोष्ट मी करायला तयार आहे. आणि राजवाड्यात जाऊन सोमनाथाने राजकन्येला प्रश परमेश्वराची कथा ऐकवायला सुरुवात केली. सोमनाथांनी महालात पोचल्यावर राजकन्येला भगवान भोलेनाथाची कथा सांगितली आणि तोच प्रश्न आज पुन्हा विचारला. तेव्हा राजकन्येने पुन्हा तेच उत्तर दिले जे तिने पहिल्या दिवशी दिले होते. मग साधूचे रूप धारण केलेल्या भोलेनाथांनी सोमनाथाला जे बोलायला लावले होते ते सोमनाथ राजकन्येला बोलला आणि तिथून निघून गेला. सोमनाथाच्या अशा बोलण्याने राजकन्येला खूप राग आला आणि तिने लगेचच तिच्या दासीला बोलावले आणि ही गोष्ट तिच्या कानावर घातली आणि म्हणाली, हे सर्व गोष्ट तू राजाला सांग. ही गोष्ट राजाला समजल्यावर राजा देखील क्रोधित झाला आणि त्याने आपल्या मुलीला विश्वास दिला की याची शिक्षा निश्चित असल्यास सोमनाथाला भोगावी लागेल. मग राजाने पटकन आपल्या मंत्र्यांना दरबारात बोलावून त्यांच्याशी चर्चा सुरू केली. तेव्हा त्याच्या मुख्यमंत्री राजाला म्हणाला, राजा, याने फाशीच्या लायकीचा गुन्हा केला आहे, पण तो विधवान आहे, कारण जर तुम्ही त्याला फाशी दिली तर तुमच्यावर ब्राह्मण हत्येचे गंभीर पाप असेल, म्हणून आम्ही त्याला वेगळी शिक्षा दिली पाहिजे, जेणेकरून तुम्हाला ब्राह्मणाच्या हत्येचे गंभीर पाप वाटू नये. बराच वेळ झाला तेव्हा राजाने आपल्या काही सैनिकांना बोलावून सांगितले की त्या पंडिताच्या घरी जाऊन सांगा की राजासाहेब आपल्या मुलीचे लग्न तुमच्यासोबत करायला तयार आहेत, पण त्यांच्या काही अटी आहेत ज्या तुम्ही पूर्ण करू शकत नाही, तर ते तुम्हाला सर्व मृत्यू देतील. राजासाहेबांची पहिली अट होती की लग्नाच्या मिरवणुकीतील सर्व मिरवणुकीतील पाहुण्यांसाठी गावातील सर्व घरे रिकामी नाही पाहिजे. दुसरी अट म्हणजे लग्नात आलेल्या पाहुण्यांच्या स्वागतासाठी तयार केलेले अन्नपदार्थ कोणत्याही प्रकारे वाचले नाही पाहिजे. तिसरी अट अशी होती की माझ्या मुलीची मिरवणूक म्हणजेच वरात अशा प्रकारे निघाली पाहिजे की आतापर्यंत ही पूर्ण दुनियेत अशी वरात कोणीच निघाली नसेल. लग्नाची वरात घरात घेईपर्यंत जर आमची अट पूर्ण झाली नाही तर लग्नाच्या मिरवणुकीतून आलेल्या सर्व पाहुण्यांसाठी फाशीची शिक्षा होणार आहे. राजाचे हे म्हणणे ऐकून राजाचे सैनिक सोमनाथाच्या घरी पोहोचतात. सोमनाथ घरी जाऊन साधूंचे रूप धारण केलेल्या भोलेनाथांना घडलेले सर्व प्रकार सांगतात की तुम्ही सांगितल्याप्रमाणे मी सर्व काही करून आलो आहे. राजाचे सैनिक सोमनाथाच्या घरी पोहोचताच राजाचे शिपाई दार ठोठावण्याचा आवाज ऐकून सोमनाथाचे वडील दार उघडतात. तेव्हा ते शिपाई वडिलांना म्हणतात, हा तुमचा मुलगा आहे का ज्याचा राजकन्याशी लग्न करायचं आहे? ठीक आहे, राजासाहेबांनी आपल्या मुलीच्या लग्नाची परवानगी दिली आहे, पण राजासाहेबांनी सांगितले आहे काही अटी पूर्ण केल्याच पाहिजे, अन्यथा तुमच्या संपूर्ण कुटुंबाला फाशीची शिक्षा दिली जाईल. हे ऐकून सोमनाथाच्या वडील पूर्णपणे भयभीत होऊन त्यांना म्हणाले, अरे सैनिकांनो, राजाच्या कोणत्या अटी आम्हाला पूर्ण कराव्या लागतील, कृपया करून आम्हाला सांगा. तेव्हा राजाचे सैनिक म्हणतात, लग्नाच्या मिरवणुकीसाठी मिरवणुकीचा आलेला सर्व पाहुण्यांसाठी नवीन घर बांधली गेली पाहिजे. दुसरी अट म्हणजे त्याच्या लग्नाच्या मिरवणुकीसाठी आलेल्या पाहुण्यांना केलेले जेवण थोडेही प्रमाणात उरले नाही पाहिजे. तिसरी अट म्हणजे त्यांच्या लग्नाची वरात म्हणजेच मिरवणूक अशा प्रकारे निघाली पाहिजे की या नगरात अशी मिरवणूक कोणीही झाली नसेल. संपूर्ण नगराने या मिरवणुकीचे कौतुक केले पाहिजे आणि पूर्ण झाली नाही तर सोमनाथ व त्याच्या आईवडिलांना फाशीची शिक्षा दिली जाईल व तसेच या मिरवणुकीत आलेल्या पाहुण्यांनाही मृत्यूदंड दिला जाईल हे निश्चित आहे. राजाच्या सैनिकाचे हे बोलणे ऐकून सोमनाथ आणि सोमनाथाच्या वडिलांचे हातपाय थरथर कापतात. तेव्हा भगवान भोलेनाथ ऋषीच्या रूपात येतात आणि सांगतात, घाबरू नका आणि राजाच्या सैनिकांना निरोप द्या आणि लग्नाच्या तयारीला लागा असे सांगायला लावतात. लग्नाच्या दिवशी आपण लग्नाच्या मिरवणुकीसह पोचू हा संदेश द्यायला लावतात. मग सोमनाथांनी साधूंनी म्हणजे भगवान भोलेनाथांनी सांगितल्याप्रमाणे त्या सैनिकांना उत्तर दिले आणि ते सैनिक राजवाड्यात पोचतात आणि त्या राजाला सर्व काही सांगितले. परंतु जेव्हा राजाला सोमनाथाकडून सकारात्मक उत्तर मिळाले हे समजले तेव्हा तो खूप आश्चर्यचकित झाला आणि राजा मनात विचार करू लागतो की हा कोणत्या आत्मविश्वासावर माझ्या मुलीशी लग्न करायला तयार झाला आहे.
माझा कोणता शत्रू त्याची साथ तर देत नसेल, असा विचार राजाच्या मनात येतो. यानंतर राजाने त्याच्या राज्यातील कितीतरी घरांना लग्नाचे घर असल्यासारखे सजवून टाकले आणि अनेक प्रकारच्या तंबूंची सोय देखील केली. राजा हाच विचार करत होता की तो गरीब पंडिताचा मुलगा करून करून करणार काय आहे आणि आणून आणून मिरवणुकीत किती लोकांना आणणार आहे. शेवटी त्याला आणि त्याच्या घरच्यांना मृत्यूदंड शिक्षा होणारच आहे. इकडे सोमनाथ त्याच्या नगरातील ज्या ज्या लोकांना आपल्या लग्नाला येण्यासाठी निमंत्रण देत होता तिथे लोक सोमनाथाला हेच बोलत होते की हे सोमनाथा, इतक्या लवकर आम्हाला मरायचे नाही आहे, त्यामुळे आम्ही तुझ्या लग्नाच्या मिरवणुकीत येऊ शकणार नाही. तुझे तर शेवटची वेळ जवळ आली आहे, त्यामुळे आम्ही तुझ्यासाठी मरण्यासाठी का तुझ्या मिरवणुकीत यावे. या सर्वांचं हे म्हणणे ऐकून सोमनाथ अतिशय चिंतेत गेला होता. सोमनाथाला खूप काळजी वाटू लागली, कारण आत्तापर्यंत त्याच्यासोबत कोणतीही कोणीही यायला तयार झाले नव्हते असं वाटत. त्याच्या लग्नासाठी सोम लग्नासाठी समोर आला आणि सोमनाथ अजूनही विचार पडला. सोमनाथाला एवढ्या दुःखात पाहून ऋषीच्या रूपात असलेले भोलेनाथ सोमनाथाला म्हणाले, हे पुत्रा, आज सुद्धा तुझं लग्न आहे आणि आजही तू खूप काळजीत आहे. मला सांग, तुला कशाची काळजी वाटत आहे? तू चिंतित आहेस, पण बाळा, आम्ही तुझ्यासोबत आहोत. तेव्हा सोमनाथ भगवान भोलेनाथजींना म्हणाले, हे मुनी, तुम्हाला सांगून काय उपयोग? माझे तर भाग्यच खोटे आहे. माझ्या नशिबात जे काही लिहिले आहे ते घडणारच आहे. असं म्हणत ते लग्नासाठी तयार झाले आणि त्यांच्याबरोबर महालाकडे निघाले. मग भोलेनाथाजींनी सोमनाथाच्या मिरवणुकीत येण्यासाठी सर्व देव, भूत आणि गंधर्व यांना मानवी रूपात सोमनाथाच्या मिरवणूक येण्याचा आदेश दिला होता आणि त्यांना सोमनाथाच्या मिरवणुकीत सामावून घेतले होते. त्यामुळे सर्व मिरवणूक नाचत घराघरात पोहोचली. लग्नात इतके पाहुणे आले होते की लग्नाच्या मिरवणुकीतील सर्व घरेही लग्नाच्या पाहुण्यांनी भरून गेली होती आणि पाहुण्यांना तंबूशिवाय बाहेर सोडण्यात आले होते. जेव्हा राजाच्या कानावर ही गोष्ट जाऊन पोहोचली की आत्तापर्यंत फोन कोणी तयार नव्हतं आणि आता बरोबर मिरवणुकीत यायला एकही जण तयार नव्हता आणि आता इतके लोक आले तरी कुठून? राजाला या गोष्टीचा खूप संताप झाला. तो बोलू लागला, हे सर्व एकदा जाऊन बघायला हवं असा विचार करून राजा ताबडतोब तेथे पोहोचला आणि जेव्हा भगवान भोलेनाथांनी राजाला लग्नाच्या मिरवणुकीत येताना पाहिले तेव्हा त्यांनी शुक्र आणि शनिदेव यांना मुलांचे रूप धारण करायला सांगितले आणि त्यांचा भुकेमुळे शोक करायला सुरुवात केला. इकडे राजाने दोन्ही मुलांना मोठ्याने शोक करताना पाहिले आणि त्यांनी साधूंचे रूप धारण केलेल्या भगवान भोलेनाथजींना विचारले, हे महात्म्य, ही मुले भुकेसाठी इतका गोंधळ का करत आहेत असे विचारले. तेव्हा साधूचे रूप धारण केलेले भोलेनाथ म्हणाले की यांना प्रचंड भूक लागली आहे, त्यामुळे ते भुकेसाठी गोंधळ करत आहेत. मग राजाने या दोन्ही मुलांना भोजन तयार होत असलेल्या ठिकाणी पाठवले आणि लगेचच राजाच्या सैनिकांनी राजाजवळ जाऊन सांगितले की हे राजा, त्या दोन्ही मुलांनी लग्नामध्ये केलेले सर्व भोजन संपवून टाकले आहे आणि तरीही ती दोन्ही मुलं अजूनही जोरजोरात ओरडत आहेत की आम्हाला अजूनही जेवणाची गरज आहे. आपल्या सैनिकाचे हे बोलणे ऐकून राजा पूर्णपणे संकटात जातो, कारण आता त्याच्या संपूर्ण अहंकाराचा चुरा झालेला असतो. शेवटी राजा साधूचे रूप धारण केलेल्या भोलेनाथांजवळ हा हार सोडून बसतो आणि म्हणतो, हे साधू महाराज, आता माझी लाज फक्त आणि फक्त तुमच्या हातात आहे. तेव्हा भगवान भोलेनाथांनी राजाला सांगितले की काही हरकत नाही, सर्व ठीक होईल. तुम्ही राजवाड्याचा आणि मिरवणुकीचे नेतृत्व करण्याची तयारी सुरू करा. मग राजाने त्या नगरातील सर्व घरे चांगली सजवली आणि संपूर्ण नगर एका परिपूर्ण पूर्ण वधूप्रमाणे सजवली. सोमनाथही त्या लग्नाच्या पोशाखात राजकुमारीपेक्षा कमी दिसत नव्हता. सोमनाथाच्या पोशाखाला चंद्र आणि सूर्याने सजवले गेले होते. लग्नाच्या वेळेला सोमनाथ एका सुंदरशा रथात बसून लग्नासाठी राजमहालात जायला तयार झाला. त्या रथाच्या पुढे कित्येक बँड वाजत नाचत होते. सोमनाथाच्या मिरवणुकीचे जसे दृश्य पाहून त्या नगरातील काही लोक म्हणू लागली, या पंडिताचे भाग्य पहा, त्याच्या मस्तकाचा आधार चंद्राने सजला आहे, सूर्य, धन, लक्ष्मी चारी बाजूने जात आहेत. याप्रमाणे जणू काही श्रीमंत राजाची लग्नाची मिरवणूक निघत आहे आणि अशी लग्नाची मिरवणूक आपण आपल्या आयुष्यात पाहिली नाही आणि भविष्यात पाहण्याची आशाही नाही. हा पंडित तर खूप भाग्यवान निघाला आणि आता तो प्रचंड श्रीमंत होणार आहे. या पंडितावर परमेश्वराचा आशीर्वाद आहे. लोकांचे शब्द ऐकून आता पार्वतीची भगवान भोलेनाथांना म्हणाली, हे भगवान, हे खरे आहे की ज्याला तुमचा आशीर्वाद मिळतो, ज्यांच्यावर तुमची कृपा होते, त्यांच्यासाठी अंधाऱ्या भंडाऱ्याचे कुलूप उघडतात, त्यांच्यावर चमत्काराचा वर्षाव प्राप्त होतो आणि त्यांच्या रडक्या नशिबाचे फासे बदलतात. तेव्हा भो भगवान भोलेनाथाची पा माता पार्वतीला म्हणतात, पार्वती, जे भक्त माझी फक्त भक्तिभावाने पूजा करतात त्यांच्या उपासनेचे फळ मी त्यांना निश्चितच देतो. थोडा वेळ लागतो पण मी नक्की देतो आणि केवळ काही काळापर्यंत दुःखच भोगावे लागते. जिथपर्यंत त्यांची पापी कर्म नष्ट होत नाही, पुण्य करणे कर्म उगवताच त्याच्या नशिबाचे बंद दरवाजे उघडतात. मग सोमनाथ आणि राजाच्या मुलीचे फाय कायदेशीर विधिवत लग्न होते आणि सोमनाथ राजकन्येला आपल्या घरी आनंदाने घेऊन जातो. भक्तांनो, ज्या मुली श्रावण महिन्याच्या रोजच्या रोज तसेच हरतालिकेपर्यंत भगवान भोलेनाथांच्या कथा ऐकतात त्यांना याच राजकन्याप्रमाणे उत्तम वर प्राप्त होतो. कारण राजकन्याने प्रतिदिन भगवान भोलेनाथाच्या कथांचे श्रवण केले होते, यामुळे तिच्या कर्मानुसार तिला मनासारखे उत्तम वर मिळाले होते. भगवान सोमनाथ भगवान भोलेनाथ आणि माता पार्वतीच्या कृपेमुळे सोमनाथ खूप श्रीमंत आणि धनवान व्यक्ती बनला गेला होता. त्याच्या घरामध्ये कोणत्याही गोष्टीची थोड्याही प्रमाणात कमी नव्हती. मग पुन्हा नव्याने सोमनाथाच्या आईने भगवान भोलेनाथाची नव्याने सेवा करण्याची, पूजा करण्याची तयारी केली. रोजच्या रोज खूप सारा धन गरिबामध्ये वाटायला सुरुवात केली आणि त्याचबरोबर रोजच्या रोज ती भगवान भोलेनाथांच्या कथांचे श्रवण करू लागली. भक्तांनो, श्रावण मासात तसेच रोज आणि हरतालिकेच्या व्रता दिवशी भगवान भोलेनाथांच्या कथा श्रवण केल्याने भगवान भोलेनाथ स्वतः येऊन आपल्या सर्व इच्छा पूर्ण करतात. आपल्या आयुष्यातील सर्व दुःख, संकटे, चिंता, पापे जाळून टाकतात. त्यामुळे तुम्ही देखील श्रावणात आणि प्रत्येक सोमवारी प्रत्येक दिवशी भगवान भोलेनाथांच्या कथा रोजच्या रोज ऐकायला पाहिजेत. मैत्रिणी, तुम्हालाही भगवान भोलेनाथांची आणि माता पार्वतीची शक्तिशाली कथा कशी वाटली हे नक्की आम्हाला कमेंट करून सांगा. तसेच आपण पूर्ण श्रावणात भगवान भोलेनाथांची आणि माता पार्वतीच्या शक्तिशाली चमत्कारिक तसेच आपले भाग्य बदलणाऱ्या कथा ऐकायला मिळाली नसेल तर आत्ता आवर्जून ऐकावून घ्यावी, ज्याने तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतील आणि तुम्ही संकट मुक्त व्हाल. तर तुम्हाला भगवान भोलेनाथांच्या या कथा ऐकायला नक्कीच हवे. ओम नमः शिवाय, हर हर महादेव, ओम नमो पार्वती पते नमः. धन्यवाद.